नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव आशिष काठोके, मुक्काम महादुला, तहसील रामटेक, डिस्ट्रिक्ट नागपूर, अ, महाराष्ट्र. मी मागील दहा वर्षापासून मिरची ह्या पिकाची शेती करत आहो आणि माझे माझ्या जो पीक आहे हा ड्रीप इरिगेशन आणि मल्चिंग हा स- अ, म्हणजे हा सिस्टमवर माझे पीक अ, बनवलेला आहे आम्ही. तर म्हणजे आम्ही आमची शेती तयार केलेली आहे. मग आमच्या आमची जे जागा आहे ही चुनखडी अ, पॅटर्नची जागा आहे आणि चुनखडी पॅटर्नची जागा असताना आमच्या शेतामध्ये हा पीक यायला खूप म्हणजे वेळ लागतो. स्टार्टिंगला आमच्या पिकामध्ये पाहिजे तेवढी ग्रोथ राहत नव्हती. काही दिवसांनी आम्हाला असं ऐकायला मिळालं का ॲडव्हान्स पेस्टिसाईड ह्या कंपनीच्या सीबॉन म्हणून ह्या उत्पाद उत्पादन अ, म्हणजे जमिनीची पोत सुधारण्यासाठी चांगला काम करतो. त्यासाठी आम्ही सीबॉन हा प्रोडक्ट दुकानामधून आणून आमच्या शेतामध्ये यूज केला. यूज करताना काही दिवसांनी आम्हाला त्याचा रिझल्ट जाणवला. आमच्या ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय जीवाणूंची जे कमतरता होती त्याच्यामुळे आमच्या जो झाड बनत नव्हता, जे अ, फळ फळाच्या साईज, झाडाची ग्रोथ येत नव्हती, ते आता हा सीबॉन ह्या प प्रोडक्ट सोडल्यापासून आपल्याला ते म्हणजे झाडाची ग्रोथ आणि झाडामध्ये फळांच्या साईज, फळा फळांची संख्या ही जास्त प्रमाणात जाणवत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता अ, आपला झाडाला माल आणि फळ फुलांच्या साईज पण पुष्कळ आहे, मालाच्या साईज पण छान आहे आणि माला माल झाडाला खूप प्रमाणात पकडलेला आहे. तसेच अ, तसेच आपला शेतातली माती ह्या उत्पादनापासून भुसभुशीत झालेली आहे आणि जे कडकपणा होता माती तो कमी होऊन सॉफ्ट झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, मी सीबॉनचा वापर करून भरघोस उत्पादन घेतला. तसेच तुम्ही पण सीबॉनचा वापर करून भरघोस उत्पादन घ्या. धन्यवाद.